Kolhapur परिक्षेत्रातील ऊस कारखान्यांचा गळीत हंगाम संपला तरी पन्हाळ्याच्या पश्चिम भागातील काही गावात अजूनही गाळपाविना ऊस शिल्लक आहे. त्यामुळे शेतकरी आपला ऊस कारखान्याला जाणार का नाही या चिंतेत आहे. ऊस दराचा तिढा लवकर न सुटल्यानं यंदा गळीत हंगाम सुरू होण्यास उशीर झाला. त्याचबरोबर ऊस तोडणीसाठी लागणाऱ्या मजुरांची संख्या दिवसेंदिवस कमी होऊ लागल्यानं म्हणावी तशी ऊसाची उचल झाली नाही. त्यामुळे यंदा एप्रिलचा पहिला आठवडा संपत आला तरी पन्हाळ्याच्या पश्चिम भागातील काही गावात अजूनही शेतात ऊस अक्षरशः वाळलेल्या अवस्थेत उभा आहे. या भागातून ऊस पुरवठा होणारे दत्त दालमिया, वारणा हे साखर कारखाने 2 ते 3 आठवड्यापूर्वी बंद झालेत. तसंच कुंभी साखर कारखान्याचाही हंगाम संपत आलाय. गुळाला म्हणावा तसा दर नसल्यानं गुऱ्हाळघरही बंद झाली आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा ऊस गाळपाविना शेतात उभा आहे. मर्यादेपेक्षा जास्त दिवस झाल्यानं ऊसाच्या वजनात घट होऊन नुकसान झालंय. पण पुढचं पीक येण्यासाठी सुद्धा जास्त कालावधी नसल्यानं शेतात अजूनही शिल्लक असणाऱ्या ऊसाचं करायचं काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे.